तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो बघा शेतात. हे बघा इकडं, हे आहे बघा आमच्या शेतातले आमचे कांदे, पुन्हा इकडं लसूण, तिकडं थोडीशी मेथीची भाजी, हे बघा इकडं टमाटे, पुन्हा हे बघा इकडं फुलगोबी, पुन्हा तो कोथिंबीर. बघा मित्रांनो, फुलगोबीला आता गड्डा पण यायला लागलाय बघा. दाखवतो बघा एकच मिनिट. हे बघा, आता गड्डा पण यायला लागलाय बघा. आणि इकडं आहे बघा इथं कांदे, अजून तिकडं पण थोडे लावले, तिकडं पण थोडे लावले कांदे आहे, तिकडं पुढे लसूण आहे. समजा एका जागेवर आहे, ह्याकडचं त्याकडला बघा. हे बघा इकडे तुम्हाला कसं दिसतंय बघा. तिकडं बघा फुलगोबी कशी चमकायली. इकडं आहे आपलं गजरा गवत, आमच्याकडे याला गजरा गवत म्हणतात. हे शेवग्याचं झाड, इकडे पुन्हा थोडेसे फुलाचं झाड, आणि हे बघा इकडे केळाचं झाड. हे बघा कसं आहे बघा केळाचं झाड. हे आंब्याचं झाड छोटंवालं, आणि हे फणसाचं झाड, आणि आपल्या शेतातलं देवाचं मंदिर. इकडं पण आहेत बघा केळाचे झाड. आणि बघा तिकडं आंब्याला मोहर बघ कसा लागलाय, खूप सारा लागलाय बघा. आणि इकडं पण केळाचे झाड आहेत. आणि मित्रांनो, आपल्या शेतात आहेत बघा अजून चकूचे पण झाड आहेत दोन. आता तुम्हाला एक मिनिट दाखवतो हा. हे बघा इथं पण आंब्याचं झाड आहे, पण ह्याला का किडा लागलाय. ह्याला किडा लागलाय मित्रांनो, ह्याच्यामध्ये किडा आहे. काही झाड किती दिवस राहू शकेल काही माहिती नाही बघा. इकडं पण हे पण आंब्याचं झाड आहे आपलंच. आणि इकडं बघा इथं हे आहे बघा चिकूचं झाड. बघा चिकू लागले बघा ह्याला, खूप लागले चिकू मित्रांनो. हे बघा इकडून पण बघा, हे बघा, हे बघा किती लय लागले चिकू. इकडून पण बघा, हे बघा किती लय चिकू लागले. तिकडं आहे बघा ऊस, तिकडं खाली आहे आपली विहीर त्या जागेवर. मित्रांनो, असं आहे बघा आपलं शेत. तिकडं पण आहे बघा म्हैस, आणि तिकडं आपला कोटा आहे. हे आहे चिकूचं झाड, ह्याला बघा चिकू किती लय लागलेत. इकडं पण खूप मोहर लागलाय बघा आंब्याला, आणि इकडं नवीन फाटे फुटायला लागलेत. आणि हे आहे बघा रामफळाचं झाड, इकडे पपईचं अजून हे बघा इथं पण आहे, इथं कोरफड पण आहे बघा. आता इकडं केळाची फणी बघा कशी आहे मित्रांनो. खूप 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 केळाची झाडं आहेत आपल्या इथं. इकडच्या साईडला एक मोठं होते, तिथली काढली आहे. आणि हे पण इथं हे बघा, हे पण फणसाचं आहे बघा. छोटंसं एक घरच्या घरी बी लावलेले आहे, ते आलेलं आहे, ते आपल्याला लावलेलं आहे बघा इकडं. इकडं पण बघा, हे बघा जिथं आत्ता दाखवलं बघा तुम्हाला टमाटे, फुलगोबी ते समजा इकडंच आहे बघा. आणि इकडं ऊस बघा मित्रांनो. तर मित्रांनो, असं आहे बघा आपलं शेत. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.